लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा.
सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करा वेळा.
सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा वेळ.
सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. आहो स्वामी तुकिया देवा, यावरी न करावा अव्हेर. भोग तो न घडे संचिता वाचुनी, करावे ते मनी समाधान. म्हणून मनी मानू नये खेदू, म्हणावा गोविंद विलोविला. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग संत श्रेष्ठ शिरोमणी देहूचे श्रीमान श्रीमंत वैराग्याचे मुकुटमणी जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. या अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला सर्वांना दुःखाचं कारण सांगणारा हा अभंग. विठ्ठल विठ्ठल. भोग तो न घडे संचिता वाचून, करावे ते मनी समाधान. तुकोबाराय म्हणतात जे भोग आहेत हे आपल्या जीवनातले जे दुःख आहेत हे संचिताशिवाय नाही. भोग तो न घडे संचिता वाचोने. चकारात्मक भाषेतून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात हे संचिताशिवाय नाही. भोग तो न घडे संचिता वाचून, मग काय करावं? करावे ते मनी समाधान. का मनामध्ये समाधान बाळगायचा? तर ते संचिताशिवाय नाही म्हणून. करावे ते मनी समाधान, म्हणून मनी मानू नये खेदू, म्हणावा गोविंदू वेलवेला. म्हणून आपण आपल्या मनामध्ये कोणत्या प्रकारचा खेद मानायचा नाही. खेद मानण्यापेक्षा त्या ठिकाणी गोविंदाचं चिंतन करावं तुकोबाराय म्हणतात. म्हणून मनी मानू नये खेदू, म्हणावा गोविंदू विलवेला. खेद मानण्यापेक्षा गोविंदाचं चिंतन करावं. का? तर ते संचिताशिवाय भोग नाही म्हणून. मग काही न वाटत असं याच्यामुळं असं झालं आणि त्याच्यामुळं तसं झालं, कोणामुळे काही होत नाही. तुकोबाराय म्हणतात अनेका रुसावे न लगे बहुता, आपल्या संचिता वाचून या. आपल्या संचिताशिवाय काही होत नाही, मग दुसऱ्यावर रुसून काय फायदा? रुसायचं झालं तर आपल्या संचितावर रुसावं, दुसऱ्यावर रुसायचं नाही. आणि का रुसावे न लगे बहुता, आपल्या संचिता वाचून या.